कधी कधी अगदी साधी छोटीशी वाटणारी, क्षुल्लक वाटणारी गोष्ट सुद्धा फार महत्वाची ठरू शकते. त्याचंच एक उदाहरण म्हणजे रक्तातली साखर तपासण्यापूर्वी ग्लुकोमीटरवर आपले हात स्वच्छ धुणं. वाटते अगदी साधी गोष्ट, पण जर हात स्वच्छ धुतले नाहीत आणि साखर तपासली तर मात्र तुमचं रीडिंग चुकीचं येऊ शकतं. हात स्वच्छ धुणं शुगर चेक करण्यापूर्वी फार महत्वाचं आहे. पण यातनंच पुढचा प्रश्न मग उत्पन्न होतो की हात धुवायचे असतील किंवा स्वच्छ करायचे असतील तर त्यासाठी काय वापरायचं? दवाखान्यात आपण बघतो की डॉक्टर किंवा नर्स ज्या असतात त्या स्पिरिटनी पहिल्यांदा डिसइन्फेक्ट करतात आपला एरिया कुठलाही इंजेक्शन देण्यापूर्वी किंवा काही टोचण्यापूर्वी. तर तसंच मग घरी करायची गरज आहे का? स्पिरिट वापरायची गरज आहे का? का साबणाच्या पाण्याने हात धुवायचे का सॅनिटायझर वापरायचं? या प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी छान समजून घेणार आहोत. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas. Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. रक्तातली साखर तपासणं घरी ग्लुकोमीटर वापरून हे खूप महत्वाचं आहे, हे आपण सगळेजण जाणतोच. जर तुम्हाला अजूनही याचं महत्त्व माहिती नसेल की ग्लुकोमीटर का वापरायचा याबद्दल काही मनात शंका असतील, प्रश्न असतील, तर माझा ह्यापूर्वीचाच एक व्हिडिओ जरूर बघा, ज्यात मी ग्लुकोमीटर वापरायची गरज काय यावरती डिटेलमध्ये बोलली. शिवाय ग्लुकोमीटर वापरताना बोटाला दुखू नये म्हणून काय करायचं यासाठी सुद्धा माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये मी काही टिप्स दिल्यात. असे माझे जुने videos तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या विषयावरती बोलतोय की ग्लुकोमीटरने जेव्हा आपण रक्तातली साखर तपासतो त्याआधी बोट स्वच्छ धुवून घेणं महत्वाचं आहे. पण ते धुताना किंवा स्वच्छ करताना काय वापरायचं? साबण, पाणी, स्पिरिट, हँड सॅनिटायझर की आणखी काही? चला बघूयात काय नक्की करायचं. पहिलं आपण उदाहरण घेऊयात की हँड सॅनिटायझर्सचं किंवा स्पिरिटचं, ज्यामध्ये अल्कोहोल असतं. आणि अल्कोहोल ही अशी गोष्ट आहे किंवा असं केमिकल आहे की जे काही काळाने उडून जातं किंवा ते हवेमध्ये विरून जातं. तर स्पिरिट जेव्हा आपण अप्लाय करतो बोटाला आणि मग शुगर चेक करतो, तर जर का बोट ओलं असतानाच आपण बोटाला टोचलं, प्रिक केलं आणि शुगर चेक केली, तर काही स्टडीजमध्ये असं आढळून आलंय की शुगरचं रीडिंग जे येतं त्यामध्ये थोडा फरक दिसतो.
त्यामुळे जर स्पिरिट वापरायची असेल किंवा अल्कोहोल वापरायचं असेल बोट स्वच्छ करायला, सॅनिटायझर वापरायचं असेल, तर तो वापरल्यानंतर हात पूर्ण कोरडा करणं किंवा ते अल्कोहोल पूर्ण उडून जाईपर्यंत थांबणं हे महत्त्वाचं आहे. मग यासाठी साधारण किती वेळ लागतो? तर तुम्ही स्पिरिटनी बोट स्वच्छ केल्यानंतर एक अर्धा मिनिट तरी म्हणजे तीस सेकंद तरी थांबायला हवं. त्याशिवाय ते पूर्ण अल्कोहोल उडून जात नाही. आणि मग त्यानंतरच शुगर चेक करावी, कारण ओलं असताना जर तुम्ही प्रिक केलं तर त्या रक्ताच्या थेंबाबरोबर अल्कोहोलचा पण काही अंश मीटरच्या पट्टीवरती ठेवला जातो आणि बऱ्याचदा रिडिंग चुकीचं किंवा कमी येऊ शकतं, जे शुगर आहे त्यापेक्षा थोडीशी कमी दिसू शकते. आता अल्कोहोल वापरताना थांबायचं हे तर कळलं, पण अल्कोहोल खरंच वापरायलाच पाहिजे का दरवेळेला, याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? तर साधं मी सांगते की जर का तुम्ही घरी असाल किंवा जिकडे तुम्हाला साबणाने हात धुण्याची सोय आहे, व्यवस्था आहे, अशा ठिकाणी खरं तर अल्कोहोल वाईप्स वापरायची अजिबात गरज नाही. याची दोन कारणं. एकतर आपल्या लक्षात दरवेळेला राहील असं नाही की ते वापरल्यानंतर थांबा, परत सगळीकडे दरवेळेला तुमच्याकडे ते अवेलेबल असेलच स्पिरिट अल्कोहोल असं नाही. बऱ्याचदा ते असंच झाकण नीट नाही लागलं त्याचं तर असंच उडून जातं किंवा त्या कापसात आपण मुरवून ठेवलं तो कापूस कोरडा पडून जातो आणि एक्सपेन्सिव्ह पण आहे कम्पॅरेटिव्हली. सो साधं आपलं साबण साबणाचा वापर करून पाण्याने हात स्वच्छ धुणं हा सगळ्यात सेफ पर्याय. आणि मग हात कोरडे करून टॉवेलला पुसून, रुमालाला पुसून मग शुगर चेक करणं हे सगळ्यात सोपं. दुसरं असं होतं की सारखं सारखं अल्कोहोल तुम्ही वापरलं, स्पिरिट वापरली बोट स्वच्छ करायला, तर बऱ्याचदा तुमची स्किन तिथली कोरडी पडत जाते. कारण मधुमेहींना आम्ही नेहमी सांगतो की नियमितपणे रक्तातली साखर तपासायला पाहिजे. अगदी साधारण फ्रिक्वेन्सी म्हणली तर मी सांगते की आठवड्यातनं एकदा तरी दिवसाची चार वेळेसची शुगर तपासायला पाहिजे. आणि बालमधुमेहींसाठी तर रोजच रक्तातली साखर तपासायला आम्ही सांगतो. मग इतक्या फ्रिक्वेन्सीनी जर का सारखी सारखी रक्तातली साखर तपासायची असेल आणि सारखंच अल्कोहोल वापरलं, स्पिरिट वापरलं, तर आपली स्किन ड्राय पडते. कारण अल्कोहोलमुळे जे आपल्या स्किनचं थोडंसं जे ऑइल कंटेंट असतो स्किनवरती किंवा तेलाचा थोडासा थर असतो जो त्वचेला मऊ ठेवतो, तो पण सगळा निघून जात असतो. त्यामुळे स्किन थोडीशी ड्राय पडते आणि मग बऱ्याचदा प्रिक केलं तरी पटकन रक्त येत नाही किंवा प्रिक करताना दुखतं जास्ती किंवा अगदी कोरडी कोरडी स्किन पडून सालं निघतात, असं होऊ शकतं. म्हणून सारखी सारखी स्पिरिट वापरायची मुळीच गरज नाही. मग कधी वापरायची स्पिरिट? तर जेव्हा तुम्हाला हात साबणाने धुणं शक्य नाहीये, म्हणजे कुठे प्रवासात गेलाय किंवा कुठेतरी काही इमर्जन्सी, तुम्हाला अर्जंट शुगर चेक करायची की अगदी त्या परिस्थितीमध्ये हात जाऊन धुणं शक्य नाहीये साबणाने, अशा वेळेला मग घरी अल्कोहोलचे वाईप्स ठेवणं, स्पेशली जे हवाबंद असे पॅक असतात, इंडिव्हिज्युअल वाईप किंवा एक छोटासा जो बोळा असतो किंवा कागदाला अल्कोहोल लावलेलं असतं, तो पॅक केलेला असतो एका हवाबंद पॅकिंगमध्ये. असे वाईप्स जवळ ठेवून मग ते वापरायला कधीतरी क्वचित प्रसंगी हरकत नाही, पण ते वाळेपर्यंत जरूर थांबायचे. आणि सॅनिटायझर वापरायची पण गरज नाही. जर तुम्हाला साबण आणि पाण्याचा पर्याय उपलब्ध आहे तर तो पर्याय शुगर चेक करण्यासाठी सर्वोत्तम. तर आज आपण हे शिकलो की रक्तातली साखर तपासताना पहिल्यांदा हात स्वच्छ करणं फार महत्त्वाचं आहे, कारण हाताला काही लागलं असेल, काही खाण्याचे किंवा काही अन्नपदार्थाचे अंश लागले असतील, कुठे धूळ लागली असेल, काही खराब झाले असतील, चिकट झाले असतील हात, तर शुगरच्या रिडिंगमध्ये बराच मोठा फरक दिसू शकतो. हात स्वच्छ करणं महत्त्वाचं आहे. आणि हात स्वच्छ करताना दरवेळेला अल्कोहोल किंवा स्पिरिट वापरायची गरज नाही, सॅनिटायझर वापरायची गरज नाही. जेव्हा हात साबण आणि पाण्याने धुणं शक्य आहे तेव्हा तो सगळ्यात उत्तम पर्याय. त्यानंतर हात कोरडे करून शुगर तपासायची. आणि जर हा पर्याय उपलब्ध नसेल किंवा शक्य नसेल साबण पाण्याने हात धुणं, तर मग अल्कोहोलचे वाईप्स इंडिव्हिज्युअल पॅकिंगमध्ये वापरायला हरकत नाही क्वचित प्रसंगी. पण अल्कोहोल पूर्ण वाळल्यानंतरच, म्हणजे साधारण अर्ध्या मिनिटानंतर अल्कोहोल वाईप वापरून मगच प्रिक करून शुगर तपासायला हवी. तर हे तुम्ही जरूर करा आणि तुमचा या बाबतीतला काही अनुभव असेल तर तो माझ्याबरोबर जरूर शेअर करा. ज्यांना प्रयोग करून बघायला आवडतात अशांनी प्रयोग सुद्धा करून बघायला हरकत नाही की एकदा हात न धुता शुगर चेक करा, हात धुवून करा. अजून एक प्रयोग करता येईल की स्पिरिट लावून लगेच शुगर चेक करा आणि स्पिरिट लावून अर्धा मिनिट थांबून बोट वाळल्यानंतर शुगर चेक करा. किती फरक दिसला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मला तुमचे अनुभव, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे या बाबतीत काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट्समध्ये वाचायला नक्की आवडेल. या सगळ्याला मी माझा रिप्लाय जरूर देईन. चला असंच पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी संध्याकाळी सात वाजता Just For Hearts च्या YouTube चॅनलवरती अशाच माझ्या छोट्या छोट्या videos च्या माध्यमातून, ज्याद्वारे तुमच्या मधुमेहाबाबतच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल आणि मधुमेहाच्या नियोजनात ज्ञान असणं, त्या विषयातलं सखोल ज्ञान असणं आणि सायंटिफिक नॉलेज असणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तो मधुमेहाच्या मॅनेजमेंटचा एक कॉर्नरस्टोन आहे. त्यामुळे असंच भेटत राहूयात. पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.